नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण संडे स्पेशल रेसिपीमध्ये हैदराबादी ग्रीन चिकनची रेसिपी बघणार आहोत. हे green chicken दोन प्रकारे केलं जातं. एक तर म्हणजे रोस्टेड, अगदी कोरडं असतं ते, आणि दुसरं म्हणजे असं ग्रेव्हीवालं बनवलं जातं. तर आज आपण ग्रेव्हीवालं बनवणार आहोत, म्हणजे ते चपातीसोबत व्यवस्थित खाता येतं. सर्वात आधी आपण मॅरिनेशनसाठी लागणारी ग्रीन चटणी बनवणार आहोत. त्यासाठी काही कढीपत्त्याची पानं, पालकाची पानं, आलं, लसूण, हिरवी मिरची, पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर काड्यांसकट घेतली आहे. आता आपण याचं वाटण तयार करायला घेऊयात. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मूठभर आपल्याला स्वच्छ धुतलेली पुदिन्याची पानं, त्यानंतर 7-8 आपल्याला पालकाची पानं घ्यायची आहे, 8-10 कढीपत्त्याची पानं, मूठभर काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घ्यायची आहे. 2 इंच मी या ठिकाणी आल्याचा तुकडा घेतला आहे. त्याचबरोबर 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या आणि 10 काजूच्या पाकळ्या घेतल्या आहे. काजू अवश्य टाका, त्यामुळे या ग्रेव्हीला छान थिकनेसपणा येतो आणि चव अगदी हॉटेल स्टाईल लागते. त्यानंतर 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. 3 मोठे चमचे फ्रेश दही घ्यायचं आहे. शक्यतो आंबट दह्याचा वापर करू नका, फ्रेश दही घ्या, त्यामुळे चव खूप छान लागते. पाणी न टाकता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आपलं इथे हे वाटण रेडी झालं आहे. आता आपण chicken मॅरिनेट करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे अर्धा किलो chicken स्वच्छ 3 पाण्याने धुतलं आहे आणि शेवटी मी एकदा मिठाच्या पाण्याने धुवून घेतलं आहे आणि चांगलं निथळून घेतलं आहे. यावर आपण तयार केलेलं हिरवं वाटण, अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. या चिकनला व्यवस्थित ते मॅरिनेट करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही ही प्रोसेस रात्रीसुद्धा करून ठेवू शकतात. फ्रीजमध्ये असं मॅरिनेट करायला हे chicken रात्रभर ठेवलं की सकाळी तुमची ग्रेव्ही अगदी झटपट तयार होते आणि चविष्ट होते. पण आता आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये 3 मोठे चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. हे हैदराबादी green chicken आहे, त्यामुळे यामध्ये साजूक तूप वापरलं जातं. तुम्हाला साजूक तूप वापरायचं नसेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. 2 कांदे अगदी चॉपरमध्ये बारीक कट करून ते ॲड केले आहे. आता कांदा मात्र आपल्याला चांगला गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा छान परतवला गेलेला आहे आणि फ्रीजमधलं चिकनही मी काढून घेतलं आहे. आता हे मॅरिनेट केलेलं chicken सर्व यामध्ये टाकायचं आणि गॅसची फ्लेम हाय करायची आहे. हाय फ्लेमवर सुरुवातीला 4 ते 5 मिनिटांसाठी हे chicken चांगलं परतवून घ्यायचं.
तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या संडे स्पेशल रेसिपी कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून ते पाणी यामध्ये ॲड केलं आहे. जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, अर्धा कप पाणी पुरेसं होतं. गॅसची फ्लेम आता लो करायची आणि झाकण ठेवून आपल्याला हे chicken अगदी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये एखाद दोन वेळेला असं झाकण उघडायचं आणि चेक करायचं आहे, असं ढवळून घ्यायचं, परत झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत chicken शिजवायचं. जर तुम्हाला अशी ग्रेव्ही नको असेल तर शेवटी काय करायचं, chicken शिजलं की 4-5 मिनटासाठी हाय फ्लेमवर चांगलं ते रोस्ट करायचं, परतवायचं अगदी कोरडं होईपर्यंत, म्हणजे तुमचं अगदी कोरडं रोस्टेड chicken या ठिकाणी तयार होईल. पण मी यामध्ये थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे. chicken अगदी सॉफ्ट शिजलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी 5-7 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धाचा लिंबाचा रस टाकायचा आहे आणि एकदा मिक्स करायचं आणि गरमागरम सर्व करायचं आहे. सर्व करताना वरतून मात्र आपल्याला यावर चाट मसाला टाकून सर्व करायचा आहे. खूप जास्तही टाकू नका, थोडासा चाट मसाला टाकून सर्व करा, म्हणजे अगदी हॉटेल स्टाईल याला चव येते. तर अशा प्रकारे आपलं इथे Sunday special Hyderabadi style green chicken ready आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.